ओम शांती. आजची तारीख आहे एकोणतीस बारा दोन हजार पंचवीस. आज बाबा म्हणतात, मीठे बच्चे, अब घर जाना है, इसलिए देह सहित देह के सब संबंधों को भूल मामेकम याद करो और पावन बनो. ते म्हणून देहासहित देहाच्या सर्व संबंधांना विसरून बाबांची आठवण करा आणि पावन बना. आजचा प्रश्न आहे, आत्मा के संबंध में कौन सी एक महीन बात महीन बुद्धि वाले ही समझ सकते हैं? बाबा विचारतात की आत्म्याच्या संबंधामध्ये कोणती अशी एक सूक्ष्म गोष्ट आहे की जी तीक्ष्ण बुद्धिवालेच समजू शकतात? उत्तर, आत्मा पर सुई की तरह धीरे धीरे जंग चढ़ती गई है, वह याद में रहने से उतरती जाएगी. जब जंग उतरे अर्थात आत्मा तमो प्रधान से सतो प्रधान बने, तब बाप की खींच हो और वह बाप के साथ वापस जा सके. जितना जंग उतरती जाएगी उतना दूसरों को समझाने में खींचेंगे. यह बातें बड़ी महीन है जो मोटी बुद्धि वाले समझ नहीं सकते. म्हणजे काय, तर आत्म्यावर सुईप्रमाणे हळूहळू गंज चढत गेलेला आहे की जो बाबांच्या आठवणीत राहिल्याने उतरत जाईल आणि ज्या वेळेला आपल्या आत्म्याचा गंज उतरेल, म्हणजेच आत्मा तमोप्रधानपासून सतोप्रधान बनेल, त्यावेळेला आत्म्याला बाबांचं आकर्षण होईल आणि बाबांचं आकर्षण झालं तर बाबांच्या बरोबर जाऊ शकेल. म्हणजेच गंज उतरत जाईल तेवढं आपण दुसऱ्यांना जेव्हा ज्ञान समजून सांगू त्याला त्यांना सुद्धा बाबांचं आणि ज्ञानाचं आकर्षण वाढेल. या सूक्ष्म गोष्टी आहेत की ज्या वरवर बुद्धिवाले समजू शकत नाही. मुख्य बात तो बाप कहते हैं, देह के सब संबंध भूल मामेकम याद करो. आत्मा ही पतित बनी है, उनको पवित्र बनना है. यह समझाने भी बाप ही देते हैं, क्योंकि यह बाप प्रिंसिपल, सोनार, डॉक्टर, बैरिस्टर सब कुछ है. यह नाम वहाँ रहेंगे नहीं, वहाँ यह पढ़ाई भी नहीं रहेगी. म्हणजे काय, तर बाबा मुख्य गोष्ट सांगतात की देहाच्या सर्व संबंधांना विसरून माझी आठवण करा, कारण आत्माच पतित बनलेली आहे, आत्म्याला पावन बनायचं आहे तर बाबांची आठवण करणं आवश्यक आहे. ही समजावणीसुद्धा बाबाच आपल्याला देतात, कारण बाबाच प्रिन्सिपल आहेत, मुख्याध्यापक आहेत, सोनार आहेत, डॉक्टर आहेत, बॅरिस्टर आहेत, सगळं काही बाबाच आहेत.
बाबाच प्रिन्सिपल बनून आपल्याला हे ज्ञान देतात, सोनार बनून आपल्याला आत्म्याला शुद्ध बनवतात, डॉक्टर बनून आपल्याला एकवीस जन्मांसाठी निरोगी बनवतात, बॅरिस्टर बनून आपल्याला आपली एक प्रकारे केस लढवतात. आता हे नावं जे आहेत ते सर्व नावं बाबांचे आहेत. हे नावं तिथं राहणार नाही, म्हणजे सतयुगात हे नावं राहणार नाहीत आणि तिथं ही ईश्वरीय पढाई म्हणजेच ईश्वरीय ज्ञानसुद्धा राहणार नाही, कारण तिथं आवश्यकताच राहणार नाही. सतयुगामध्ये डॉक्टरची आवश्यकता नाही, बॅरिस्टरची आवश्यकता नाही, प्रिन्सिपलची आवश्यकता नाही. आणि म्हणून आपल्याला बाबांचीच आठवण करायची आहे. बाबा म्हणतात, तुम जानते हो राजाई स्थापन हो रही है, समझाने के लिए भी दिन प्रतिदिन युक्तियाँ निकलती रहती है. आगे थोड़े ही पता था कि प्रदर्शनियाँ, म्यूजियम आदि बनाएंगे. आगे चल हो सकता है कि और कुछ निकले. अभी टाइम तो पड़ा है, स्थापना होनी है, हार्ट फेल भी नहीं होना है. बाबा सांगतात की ही राजाई स्थापन होते, राजधानी स्थापन होत आहे, तर त्याच्यामध्ये वेगवेगळे पदं पण असणार आहेत आणि म्हणून समजवण्यासाठी दिवसेंदिवस वेगवेगळ्या युक्त्या निघत जातील की जेणेकरून अनेक आत्म्यांना आपण संदेश देऊ शकतो. बाबा म्हणतात की अगोदर थोडी हे सा माहीत होतं की अशा प्रकारे प्र प्रदर्शनी निघतील, म्युझियम आदी बनवले जातील आणि होऊ शकतं की इथून पुढे आणखी वेगवेगळ्या युक्त्या निघतील की जेणेकरून एकाच वेळेला अनेक आत्म्यांपर्यंत संदेश पोहोचू शकेल. अजून तर टाईम आहे, स्थापना होत आहे. बाबांनी सांगितलं की हार्ट फेल बी नाही होणार आहे, म्हणजे हार्ट फेल नाही होणार आहे म्हणजे काय, तर निराश व्हायचं नाहीये. आपण सेवा करत राहायची, परंतु कुणी कुणाला ते टच नाही झालं आणि कुणी ज्ञानात जरी चाललं नाही, परंतु ती एक प्रकारे आपली प्रजा बनत जाईल, म्हणून आपण निराश व्हायचं नाहीये. बाबांनी सांगितलं की कर्मेंद्रियों को वश नहीं कर सकते हैं तो गिर पड़ते हैं, विकार में गए तो सुई पर बहुत कट लग जाएगी, विकार से जास्ती कट चढ़ती जाती है. सतयुग त्रेता में बिल्कुल थोड़ी, फिर आधा कल्प में जल्दी जल्दी कट चढ़ती है, नीचे गिर पड़ते हैं, इसलिए निर्विकारी और विकारी गाया जाता है. वाइसलेस देवताओं की निशानी है ना. बाप कहते हैं देवी देवता धर्म प्राय लोप हो गया है, निशानियां तो है ना. सबसे अच्छी निशानी यह चित्र है. तुम यह लक्ष्मी नारायण का चित्र उठाए परिक्रमा दे सकते हो, क्योंकि तुम यह बनते हो ना.
बाबा सांगतात की आपण बाबांच्या आठवणीमध्ये राहून कर्मेंद्रियांना वशीभूत करायचं आहे. जर आपण कर्मेंद्रियांना वश नाही करू शकलो तर आपली अवस्था खालावेल आणि जर विकारात गेलं तर आपल्या आत्मरूपी सुई जो आहे आहे त्याच्यावर आणखी गंज चढेल आणि विकाराची जास्ती कट चढत जाते. सतयुग त्रेतायुगामध्ये तर अगदी थोडी, परंतु उरलेला जो आधा अर्धा कल्प आहे म्हणजे द्वापर कलियुगामध्ये खूप लवकर लवकर कट चढते आणि आपण आपली स्थिती खूप खालावत जाते. आणि म्हणूनच तर निर्विकारी आणि विकारी हे गायन केलं जातं. वायसले देवतांची निशाणी सुद्धा आहे. अनेक देवी देवतांचे चित्र आहेत, मूर्ती आहेत. बाबा सांगतात की देवी देवता धर्म सध्या प्रायलोप झालेला आहे, परंतु त्याच्या निशाणी आपल्याला बघायला मिळतात. आणि सगळ्यात चांगली निशाणी म्हणजे कोणती तर श्रीलक्ष्मी श्रीनारायणाचं चित्र. बाबा सांगतात की ते चित्र आपण घेऊन त्या चित्राला पूर्ण परिक्रमा सुद्धा देऊ शकतो, कारण आपलं ते लक्ष आहे, आपल्याला ते बनायचं आहे. पुढे बाबा सांगतात की तुम्ही प्रदर्शनी करतात तर होऊ शकतं कुठे दोन चार आत्मे ज्ञानामध्ये चालायला लागतील, कुठे सहा आठ आत्मे चालायला लागतील आणि काही काही ठिकाणी तर एक सुद्धा ज्ञानामध्ये येणार नाही. हां, हजारो लोकांनी बघितलं परंतु त्याच्यातले खूप थोडे काही ज्ञानामध्ये चालतात किंवा ज्यांना ज्ञान पटतं. परंतु जसजशी तुम्ही सेवा करत जाल तसं तुम्ही हुशार होत जाल. बाबांनी सांगितलेलं आहे की आपण ह्या गोष्टीचं चेकिंग केली पाहिजे की कुणाला हे ज्ञान दिलं पाहिजे. बाबा सांगतात की उनकी रग देखनी चाहिए जो मेरे भक्त हो. म्हणजे काय तर बाबा सांगतात की जे माझे भक्त आहेत त्यांची आवड सुद्धा तुम्ही बघितली पाहिजे की त्यांना ह्या गोष्टीमध्ये रस आहे का, ईश्वरीय ज्ञान ऐकायला रस आहे का, त्याच्यामध्ये त्या ते आवडीने ऐकतात का. जर असे आवडीने ऐकणारे असतील तर त्यांना तुम्ही ज्ञान सांगा. बाबा म्हणतात की या संगम युगामध्ये तुम्ही जी सेवा करतात ही सेवाच नंबर वन सेवा आहे. इथं तुम्ही जी सेवा करतात त्याचं फळ तुम्हाला तिथे म्हणजे नवीन दुनियेमध्ये मिळणार आहे. इथं तुम्ही बाबांच्या बरोबर कर्तव्य करतात आणि त्याचं फळ तुम्हाला सतयुगी दुनियेमध्ये मिळणार आहे. अच्छा, मीठे मीठे सिकीलधे बच्चों प्रति माता पिता बाप दादा का याद प्यार और गुड मॉर्निंग. रूहानी बाप की रूहानी बच्चों को नमस्ते और हम रूहानी बच्चों की रूहानी माता पिता बाप दादा को याद प्यार, गुड मॉर्निंग, नमस्ते, thank you, बहुत बहुत शुक्रिया बाबा, शुक्रिया. धारणा धारणेसाठी आज बाबा मुख्य सार सांगत आहेत. त्यातला पहिला पॉईंट आहे, आत्मारूपी सुई पर जंग चढ़ी है, उसे योग बल से उतार सतोप्रधान बनने की मेहनत करनी है. कभी भी सुनी सुनाई बातों पर चलकर पढ़ाई नहीं छोड़नी है. बाबा सांगतात की आत्मारूपी जी सुई आहे त्याच्यावर जो गंज चढलेला आहे, योग बलाने तो आपल्याला उतरवून आपल्याला सतोप्रधान बनण्याची मेहनत करायची आहे. आणि कधीही ऐकलेल्या गोष्टींवर, ऐकलेल्या ऐकवलेल्या गोष्टींवर आपण चालून आपण ही ईश्वरीय पढाई सोडायची नाहीये. दुसरा पॉइंट बाबा सांगतात, बुद्धि को ज्ञान की पॉइंट से भरपूर रख सर्विस करनी है, रग देखकर ज्ञान देना है, बहुत श्रुढ़ बुद्धि बनना है. हे बाबा सांगतात की बुद्धीला ज्ञानाच्या पॉइंटने भरपूर आपल्याला ठेवायचं आहे, कारण ज्ञानाच्या पॉइंटने भरपूर बुद्धी असेल तर आपण सेवा करू शकतो आणि असं भरपूर ठेवून सेवा करायची आहे. आणि ज्यांना आपण ज्ञान ऐकवतो त्यांची आवड किंवा त्यांचा रस कशामध्ये आहे ते बघून आपल्याला ज्ञान द्यायचं आहे आणि खूप तीक्ष्ण बुद्धी बनायचं आहे. आज बाबा वरदान देतात, कलयुगी दुनिया के दुख अशांति का नजारा देखते हुए सदा साक्षी व बेहद के वैरागी भव. कलयुगी दुनियेमधलं जे दुःख अशांतीचे जे सीन आहेत किंवा नजारे आहेत ते बघत असताना सुद्धा आपण सदैव साक्षी बनून आणि बेहदचे वैरागी बनून बघितलं बघायचं आहे. मग विश्लेषणमध्ये बाबा सांगतात, इस कलयुगी दुनिया में कुछ भी होता है लेकिन आपकी सदा चढ़ती कला है. दुनिया के लिए हाहाकार है और आपके लिए जय जयकार है. आप किसी भी परिस्थिति से घबराते नहीं क्योंकि आप पहले से ही तैयार हो. साक्षी होकर हर प्रकार का खेल देख रहे हो. कोई रोता है, कोई चिल्लाता है, साक्षी होकर देखने में मजा आता है. जो कलयुगी दुनिया के दुख अशांति का नजारा साक्षी होकर देखते हैं वह सहज ही बेहद के वैरागी बन जाते हैं. म्हणजे बाबा सांगतात की ह्या कलयुगी दुनियेमध्ये काही होऊ द्या, कुठलं काहीही जरी झालं, परंतु आपली सदैव चढती कला आहे. दुनियेमध्ये हाहाकार होईल, परंतु आपल्यासाठी मात्र जय जयकार आहे. कारण आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये घाबरत नाही, कारण आपण पहिल्यापासूनच तयार आहेत आणि साक्षी होऊन आपण प्रत्येक प्रकारचा खेळ खेळ बघत आहोत. कोणी रडेल, कोणी ओरडेल, परंतु साक्षी बनून जर आपण बघितलं तर त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला मजा येईल. जी कलयुगी दुनियेमधले दुःख आणि अशांतीचे जे सीन असतील, नजारे असतील, त्यांना साक्षी होऊन जर बघितलं तर आपण सहजच बेहदचे वैरागी बनून जातो. आज बाबा स्लोगन सांगतात, कैसी भी धरणी तैयार करनी है तो वाणी के साथ वृत्ती से सेवा करो. म्हणजे आपल्याला ज्यांचीही सेवा करायची आहे, मग त्या व्यक्ती असो, एखादं गाव असो, एखादं स्थान असो, तर त्यांची सेवा कर करण्या अगोदर आपण त्यांची वृत्तीने सेवा करायची आहे. म्हणजे वाणीबरोबर तर वाणीने तर आपण सेवा करणारच, ज्ञान देणार वाणीने, परंतु त्याचबरोबर आपली वृत्ती ही खूप शुभ वृत्ती असली पाहिजे आणि त्याच्यानेच आपण सेवा करायची आहे. वाणीबरोबरच वृत्तीने सेवा करायची आहे. आजचा अव्यक्त इशारा आहे, अब संपन्न व कर्मातीत बनने की धुन लगाओ. जैसे कोई मशीनरी को सेट किया जाता है तो एक बार सेट करने से फिर ऑटोमेटिकली वह मशीनरी चलती रहती है. इस रीति से अपनी संपूर्ण स्टेज व बाप के समान स्टेज व कर्मातीत स्थिति की स्टेज के सेट को ऐसा सेट कर दो जो फिर संकल्प, शब्द व कर्म उसी सेटिंग के प्रमाण ऑटोमॅटिक चलते रहे. बाबा सांगतात, जसं कोणती मशिनरी असेल तर तिला एकदा सेटिंग करून दिली की मग ती आपोआप चालत राहते आणि आपोआप तिचं सर्व कार्य करत असते. त्याप्रमाणे आपण एकदा का आपली स्थिती संपूर्ण स्टेज प्राप्त केली किंवा बाबांच्या समान स्टेज, कर्मातीत स्थिती ज्यावेळेला आपण प्राप्त करू, म्हणजे त्याची सेटिंग करू, तर आपोआप आपले संकल्प सुद्धा बाबांच्या समान चालतील, आपले शब्द किंवा आपले कर्म सुद्धा त्या सेटिंग प्रमाणे बाबांच्या समान होतील. ओम शांती.